नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे बाराव्या म्हणजेच गुरुग्रहाच्या मीन राशीच्या या फेब्रुवारी महिन्यातल्या दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, नवीन वर्षातला हा दुसरा महिना नक्की आपल्यासाठी काय असणार आहे, या महिन्यात उत्तम गोष्टी आणि कुठल्या गोष्टीची घ्यायची आहे काळजी, हीच माहिती आपण घेणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्याला सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे विसरून कदाच कदापि चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परिणाम ढोबळपणे जे मिळतात ते मात्र निश्चित अनुभवायला मिळतील. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे साधा सोपा या महिन्यासाठी उपाय अवश्य पहा शेवटच्या भागात. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष आपल्या राशीसाठी कसं असणार आहे आणि कसं राहणार आहे, मुलांकानुसार हे वर्ष आपल्याला एक ते नऊ मुलांक हे सगळे व्हिडिओ आपण आधीच केलेले आहेत आणि या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओसुद्धा अवश्य पहा आणि या संपूर्ण वर्षाचं नियोजन आपण त्या दृष्टीने करू शकाल. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतो आहे हा फेब्रुवारी महिना आपल्या मीन राशीच्या मंडळींसाठी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राशीचा स्वामी ग्रह गुरु हा ग्रह कुंडलीच्या दुसऱ्या घरातून गोचर भ्रमण करत असून पाच तारखेनंतर लाभस्थानात येणाऱ्या मंगळ ग्रहाची अतिशुभ दृष्टी याच गुरुग्रहावर धनस्थानावर पडत आहे, ज्यामुळे आपल्या कार्यकर्तृत्वाला अत्यंत चांगला वेग मिळणार आहे. आपण करत असलेल्या कार्याला सामाजिक आणि कौटुंबिक स्तरावरून चांगली मदत सुद्धा मिळेल. तसेच आपल्या आर्थिक उत्पन्नाचे नवीन दृष्टी स्रोत जे आहे ते दृष्टीपथात येतील, आर्थिक उन्नती आणि प्रगती साधायला मदत होईल. मंगळ ग्रह हा त्याच्या अतिउच्च राशीमध्ये म्हणजे मकर राशीमध्ये लाभस्थानामध्ये येणार आहे पाच पाच फेब्रुवारी नंतर, त्यामुळे व्यापारात आणि नोकरीत लाभाची गणितं जुळवायला हा कालखंड उत्तम राहील. जी मंडळी इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, ऑटोमोबाईल, जमिनीचे व्यवहार यामध्ये कार्यरत आहेत त्यांना या महिन्यात आर्थिक व्यवहारात, नोकरी व्यवसायात विशेष लाभाच्या संधी हा मंगळ मिळवून देईल. त्यामुळे ज्या चांगल्या यशाच्या आणि लाभाच्या संधीची आपण वाट पाहत होता ती संधी या महिन्यात आपल्याला मिळताना दिसते आहे, त्याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. विशेष करून आपल्या राशीला सुरू झालेली शनीची साडेसाती, कामातला विलंब, मनासारख्या घटना आणि कार्य न घडून देणं असा जो अनुभव देत आहे त्यामध्ये हा मंगळ ग्रहाचा राशी परिवर्तनाचा लाभ आपल्याला आपल्या कार्याला नवसंजीवनी देण्याचं काम या महिन्यात परिपूर्णपणे करताना दिसतो आहे. मात्र त्यामुळे आपल्याला आपल्या आळसाला दूर करून सतत कामामध्ये लक्ष देणं आणि काम मिळवण्याच्या आपल्या प्रयत्नांमध्ये वाढ करणं मात्र जिकरीचं आणि महत्त्वाचं राहील.
तसेच प्रथम स्थानातील राहू आपल्याला मोठं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याकरता फक्त स्वप्नात न राहता प्रत्यक्ष कृती करून मेहनत करून आपण पाहिलेलं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मेहनत करण्याचा मात्र सल्ला देतोय, नाहीतर नुसतेच स्वप्नरंजन होईल, प्रगती मात्र होणार नाही. तेव्हा ही संधी या महिन्यामध्ये मंगळ ग्रह देतो आहे. अजून एक दुसरा ग्रह आपल्या मदतीला येतो आहे, तो म्हणजे शुक्र ग्रह. सध्या शुक्र ग्रहाचं भ्रमण धनुराशीमधून सुरू आहे आणि अकरा फेब्रुवारी नंतर शुक्र ग्रह त्याच्या आवडत्या राशीमध्ये म्हणजेच मकर राशीमध्ये लाभस्थानामध्ये येतो आहे. त्यामुळे होणारी मंगळ आणि शुक्र या ग्रहांची युती लाभस्थानातली आपल्याला आर्थिक लाभाचे परिपूर्ण दर्शन द्यायला मदत करेल. या काळामध्ये आपल्या कामातून होणारा प्रत्यक्ष धनलाभ आपला उत्साह आणि आनंद द्विगुणित करेल, वाढवायला मदत करेल. जी मंडळी कला, क्रीडा, वाणिज्य, हॉटेल व्यवसाय, फोटोग्राफी, मार्केटिंग, फायनान्स, नाटक, cinema, fashion designing, media, interior designing, beauty parlour, महागडं फर्निचर, चांदी, सोनं, महागडी वस्त्र, स्त्रियांशी संबंधित आभूषणे, दागदागिने, वस्त्र अशा कार्यक्षेत्राशी जोडलेले आहेत, त्यांनी आपल्या व्यवसायाच्या प्रगतीच्या आणि वाढीच्या दृष्टीने विशेष जास्त मेहनत घेणं अशा काळात महत्त्वाचं ठरतं. कारण आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना आणि कष्टाला भाग्याची साथ या महिन्यातले हे ग्रहयोग देत आहेत. धनस्थानातून गुरु आणि मंगळ ग्रहाचा शुभयोग नोकरदार मंडळींना आर्थिक स्थैर्य स्थैर्य आणि प्रगतीसाठी उत्तम आहे. तर जी मंडळी नोकरीच्या शोधात संधी शोधतायत त्यांनी अवश्य आपले प्रयत्न या काळात जास्त वाढवा. आपल्या इंटरव्ह्यूची तयारी जोरकसपणे करून ठेवा. यश मिळवून देण्यासाठी ग्रहयोग अनुकूल आहे. तसेच सातव्या घराचा स्वामीग्रह बुध याचा शुभ परिणाम वाढवणारा रवी बरोबरचा बुध आदित्य योग या संपूर्ण महिन्यात आपल्याला लाभस्थानातून तेरा फेब्रुवारीपर्यंत व्यावसायिक मंडळींना उत्तम साथ देईल आणि त्यानंतर जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्टच्या व्यवसायात आहेत त्यांना चांगली साथ देईल. तसेच ज्यांना आपल्या उद्योग व्यवसायात परदेशामध्ये वाढवायचा आहे त्यांच्यासाठी हा दुसरा पंधरवडा बुधग्रहाच्या अंमलाखाली विशेष अनुकूलता वाढवणारा आहे. व्यवसाय निमित्ताने या काळात परदेश वारीसुद्धा घडवायला हा बुध आपल्याला सर्वतोपरी मदत करताना दिसतो आहे. मंगळ ग्रहाचा या महिन्यातील अजून एक लाभ म्हणजे ज्याची जमीन जुमल्याची कामं अडकून राहिलेली आहेत, रखडली आहेत, त्यांना योग्य संधी या कामातील अडचणी दूर व्हायला मदत मिळेल. तर घरासंबंधी कुठलाही निर्णय घ्यायचा असल्यास वीस तारखेपर्यंत निर्णय घ्यायला हरकत नाही. आणि घरासाठी जमिनीचे व्यवहार पूर्ण करणे, नवीन जागेची खरेदी करणं, निवड करणं यासाठी हा संपूर्ण महिना आपल्याला साथ देईल. तसेच जी मंडळी जागेच्या व्यवहारात किंवा जुन्या वाहनांच्या खरेदी विक्रीच्या कामामध्ये मध्यस्थ म्हणून काम करतात, एजंट, त्यांनी आपल्या व्यवसायावर जरा अधिक लक्ष दिल्यास कामाचा प्रतिसाद व्यवसाय वाढीसाठी अत्यंत उत्तम राहील या महिन्यात आणि या महिन्यापासून. Accounting, share market, finance, portfolio management, finance adviser, money management, money adviser अशा कामामध्ये असलेल्या आपल्या राशीच्या जातकांना हा महिना विशेष लाभ मिळवून देणारा असणार आहे. त्याचा अवश्य लाभ घेऊ शकता.
विशेष करून एक्स्ट्रा अकाउंटची कामं मिळवण्यासाठी हा महिना उत्तम आहे. पंचम स्थानावरील मंगळ ग्रहाची दृष्टी विद्यार्थ्यांना शुभ परिणाम देणारी राहणार आहे. मात्र पंचम स्थानावरील हीच मंगळाची ग्रहाची दृष्टी प्रेमसंबंधात क्षुल्लक कारणावरून मात्र वाद निर्माण करण्याची शक्यता वाढवेल, तेव्हा सांभाळा. विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यात गुरु आणि शुक्र ग्रहाची साथ उत्तम आहे. दाम्पत्य जीवनातील थोड्या कुरबुरी मात्र वीस तारखेनंतर वाढताना दिसतील, तेव्हा जोडीदाराबरोबर सामंजस्याने घ्यावं लागेल. संततीचा निर्णय या महिन्यात आपण घेणार असल्यास योग्य डॉक्टरी सल्ला घ्यायला विसरू नका. आरोग्याच्या बाबतीत नसांचे आजार, न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम्स आणि सांधेदुखी जरा जास्त सांभाळावी लागेल. बाहेरचे अन्नपदार्थ खाणं टाळलेलं उत्तम, कारण फूड पॉयझनिंगचा धोका कुंडली दाखवत आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी हा महिना आपल्याला उत्तम साथ देईल, उत्तम राहील. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचे असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून ही माहिती आपण मिळवू शकता की मार्गदर्शन कसं केलं जातं, कुठले मुद्दे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत आणि आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करू शकता. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा इतरांप्रमाणे आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता ऑनलाईन पद्धतीने. नंबर आहे nine eight nine two one five six one six three. Share मार्केटमध्ये या महिन्यात I T, chemical, pharma, engineering, electronic आणि फायनान्स हे सेक्टर जरा जास्त फायदा मिळवून देतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना लाभाचा राहणार आहे. मात्र महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात ट्रेडिंग जरा सांभाळून करायचं आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला हा महिना उत्तम राहील. विशेष करून आपल्या जोडीदाराच्या भवितव्यासाठी नवीन गुंतवणुकीला सुरुवात करायला हा महिना उत्तम असणार आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली ग्रहस्थिती आणि त्याचे मिळणारे परिणाम. या महिन्यामध्ये चंद्राचं गोचर आपल्याला काय म्हणतंय, कारण चंद्र रा सहावा, आठवा आणि बारावा जेव्हा राशीला येतो तेव्हा सांभाळायचं असतं. असं सांभाळायचं आहे एक, दोन, तीन, दहा, अकरा, चोवीस आणि पंचवीस या तारखांना. या दिवशी जरा सावधानता ठेवून व्यवहार करा, आपलं आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला असणार आहे चार ते नऊ, बारा ते तेवीस आणि सव्वीस ते एकोणतीस या तारखांना. त्यामुळे या काळात काही महत्त्वाचे निर्णय, मौल्यवान आणि महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी, महत्त्वाचे असलेल्या मीटिंग्स याबद्दल आपण निर्णय घेऊ शकता. या महिन्यातील शुभग्रहांचा परिणाम वाढवण्यासाठी शुक्र आणि गुरु या ग्रहांची उपासना अवश्य वाढवा. त्यासाठी रोज ओम गुरवे नमः हा गुरुग्रहाचा मंत्र, तर ओम श्रीम नमः हा शुक्र ग्रहाचा बीजमंत्र अवश्य एक माळ जप करण्यामध्ये करू शकता. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन पाठ तर गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय अवश्य वाचनामध्ये ठेवा. म्हणजे ही होती आपल्या मीन राशीची या महिन्याची संपूर्ण माहिती.
विविध स्तोत्र आणि विविध मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक, त्यांची माहिती असलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतात कुठेही आपल्याला मागवायचं असेल तर nine eight nine two one five six one six three हा आमचा ऑफिसचा नंबर आहे. या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात कुठे असेल मिळण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी अशी बरीचशी यंत्र आणि रुद्राक्ष आपण आमच्याकडून मागवू शकता. पण त्याआधी एक व्हॉट्सअप करून, मेसेज करून माहिती घ्या या रत्नांच्या रुद्राक्षाबद्दलची आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. तर मंडळी, ही होती आपल्या मीन राशीची फेब्रुवारी महिन्यातली माहिती. तसेच मंडळी, पुन्हा आवर्जून सांगतो, आपल्यासाठी हे वर्ष कसं राहील याचा व्हिडिओ केलेला आहे. शिवाय एक ते नऊ ह्या तारखांना झालेला जन्म किंवा हा मुलांक असलेला जो काही आपला जन्मराशीचा संबंध आहे, जन्मदिवसाचा संबंध आहे, त्यासाठी हे वर्ष कसं राहणार आहे याचे व्हिडिओसुद्धा ह्या वर्षी आपण प्रकाशित केलेले आहेत. हे सगळे व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, लगीन घाईचं हे वर्ष आता सुरू झालेलं आहे, त्यामुळे लग्नातल्या अडचणी दूर होण्याकरता कोणती करायची साधना, उपासना, मंत्रपाठ, त्याचप्रमाणे कुंडली पाहत असताना नक्की कुंडलीचं मार्गदर्शन कसं घ्यायचं, ही सगळी माहिती देणारे व्हिडिओसुद्धा खाली दिलेले आहेत. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आवर्जून जाऊन हे व्हिडिओ पहा, तुम्हाला निश्चित त्याचा उपयोग होईलच. तर हे फेब्रुवारी महिन्यातला जो महिना आहे आपल्याला सुखाचा समृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.